नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITALमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्या हातात एक तक्रार आहे. ही जी तक्रार आहे भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेविका हेमलता कैलास पावशे यांची तक्रार आहे. 14 तारखेला यांनी हे पत्र दिले महानगरपालिका आयुक्तांना. विषय अत्यंत गंभीर आहे. कल्याण पूर्वमध्ये चिंचपाडा भागामध्ये काही सोसायटी ज्या आहेत त्या जवळजवळ 7 एक त्या सोसायटीज आहेत, त्यांच्या सही असलेले, त्यांच्या स्वाक्षरात सही असलेले पत्र दिलेले मला. आणि विषय याच्यामध्ये असा आहे की या सोसायटी ज्या आहेत, ज्या सगळ्या ज्यांचं फेडरेशन झालेलं आहे, तर त्या फेडरेशनचा एक गार्डनचा, बगीच्याचा एक भूखंड जो आहे त्या भूखंडावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्या ठिकाणी एका विकासकाने, एका वास्तुविशारद याने प्लॅन टाकलेला आहे आणि हे सगळं प्रकरण एक्सपोज झालेलं आहे. काटेमानिवली या ठिकाणी सर्वे नंबर 42 हिस्सा नंबर 1/3/1, 3/2A 3/2B या जमिनीवर ठाण्याला जे प्रांत होते त्यांचा एक आदेश त्यांनी याच्यामध्ये नमूद केलेला आहे 1967चा. आणि त्यावेळेसचे जे assistant director town planner Thane त्यांचा एक आदेश इथे नोंदवला गेलेला आहे. तो देखील आदेश 24 जुलै 1967चा आहे. तर त्याच्यामध्ये 25 असे प्लॉट्स होते चिंचपाडा आणि तो जो परिसर आहे जिथे आता 100 मीटरचा जो 100 फुटी रोड ज्याला बोलतात तो रस्ता झाला त्या भागात. तर त्या 25 प्लॉटमध्ये एक ओपन स्पेस आणि रोड जो होता त्याचा पूर्ण लेआउट, त्याचा नकाशा, ते सगळे एनी प्लॉट आहेत ते मंजूर केलेले होते. आणि त्याच जागेवर म्हणजे जी माहिती आता आमच्याकडे उपलब्ध झालेली आहे त्याच जागेवर कुठल्या तरी एका विकासकाने महानगरपालिकेच्या ADTP या विभागात एक इमारतीचा नवीन बांधकामाला परवानगी मिळावी म्हणून एक असं एक ॲप्लिकेशन केलेलं आहे. आणि हे ह्यांची तक्रार अशी आहे की ह्या सोसायटीच्या लोकांची की तो जो प्लॉट आहे ओपन स्पेसचा आणि तो बगीच्यासाठी आरक्षित आहे, त्याच्यात काही खोट्या सह्या वगैरे झालेल्या आहेत.
त्या सोसायटीचे सगळे लोक त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्तांना हे पत्र दिलेले आहे 14 तारखेला. आणि त्यानंतर तिथे जे नगररचनाकार आहेत ज्यांना आयुक्त इंदुराणी जाखड यांनी प्रभारी सहाय्यक संचालक ही पदाचा प्रभार दिलेला आहे, याची तक्रार आम्ही केलेली आहे चीफ सेक्रेटरीकडे. <clears throat> मुळात अधिसंख्य पदावर असणाऱ्या माणसाला तिथे 11 महिन्याची मुदतीमध्ये त्यांना ॲज it is त्यांची ज्या सेवा भरतीने पदावर त्यांची निश्चिती झालेली आहे तिथं ठेवावं असं शासनाचा GR आहे. दुसरं म्हणजे की त्याच्यामध्ये जे सुरेंद्र टेंगडे आहेत त्यांच्याकडे ह्या लोकांची मिटिंग झालेली आहे, तो नंतर तो विषय मी सांगेल तुम्हाला, त्याच्या आधी आपण बोललेलो आहे. पण ह्या विषयात त्यांनी त्या आलेल्या लोकांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते होल्ड करतो. मुळात होल्ड करतो किंवा थांबवतो हा विषय नाही आहे. विषय असा आहे की अशा पद्धतीचे सगळं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत चालू आहे आणि ते नगररचना विभागात चालू आहे. दुसरा विषय असाच आहे, मी तुम्ही काल पण आदरणीय भंतेजी यांचं मुलाखत मी घेतलेली, त्यांनी सांगितलेले की त्यांच्या कब्जात त्यांच्या वहिवाटीत जी जमीन आहे बुद्धभूमी फाउंडेशन, त्याचा एक TDRचा फार मोठा घोटाळा झालेला आहे. त्याचे डॉक्युमेंट्स आपल्यापर्यंत आलेले आहेत. 3100 स्क्वेअर मीटर जो TDR आहे तो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने रिबुक केलेला आहे. विचार करा, तो जो TDR आहे जो अलॉटमेंट केला होता तो लाखो रुपयाचा आहे. त्याच्यानंतर अजून काही असे TDR आहेत तिथेच त्याच जागेवर ते विकले गेलेले आहेत. असे घोटाळे सध्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहे. कल्याण पूर्वमध्ये जसं आता हे प्रकरण जसं मी दाखवतोय तुम्हाला की बगीचेच्या जागेवर त्यांनी प्लॅन टाकला आहे, त्याच्यामध्ये काही नगरसेवक सहभागी आहेत. त्यांनी जो विकासक तिथे पूर्वी आणला होता त्याच्याकडून काहीतरी आर्थिक देवाणघेवाण केली अशी माझी माहिती आहे. त्याच्यामध्ये एक आम्ही एका विकासकाचं स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे, त्यांनी ते सगळं आम्हाला सांगितलेलं आहे की असं असं आहे ते. आणि करप्शनचं जर बोलायचं झालं की हा विषय याच्यासाठी येतो नगररचनाचा की 2011मध्ये सुनील जोशी नावाचा एक भ्रष्ट अधिकारी होता, त्याने ही जी शासनाची जी पोस्ट होती, शासन निर्णय पोस्ट 1984ची, त्या पोस्टवर जबरदस्ती कब्जा केला होता. मुळात सुनील जोशी हा डिप्लोमाधारक होता आणि तो ट्रायबलच्या जागेवर कित्येक वर्ष तो बेकायदेशीररित्या त्याची नेमणूक झाली होती. त्यावेळेसचे तत्कालीन सगळे जे आयुक्त होऊन गेलेत, मग ते राठोड असू द्या किंवा त्यांच्या आधीचे कोकाटे असू द्या, बायस असू द्या, त्यांच्यानंतरचे जे आयुक्त आहेत ते मला आता पटकन नाव त्यांचं लक्षात येत नाही, पण त्या आयुक्तांना हाताशी धरून त्यांनी हे सगळं कुंभाड रचलं होतं आणि ते पद आपल्याकडे घेतलं होतं. शासनाच्या लक्षात आलं होतं हे. श्याम वर्धने तेव्हा सेक्रेटरी होते, त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं हे शासन निर्णय पद आहे, हे पदस्थापना आहे, इथे तुम्हाला हे इथे बसता येणार नाही, हे इथे केवळ शासनाचाच माणूस जो सुपर क्लास वन माणूस असेल तो बसेल. त्यावेळेस नरा कावळे यांची इथे ऑर्डर झाली होती आणि नरा कावळे यांची ऑर्डर होऊनही त्यांना कॅबिनच्या बाहेर काढलं होतं ह्या सुनील जोशींनी. नंतर फेब्रुवारी 2011मध्ये एक 5 लाखाची लाच घेताना त्याला पकडलं. करोडो करोडो रुपयाच्या संपत्तीचा त्याचा तो सगळा बाजार समोर आला. वेगवेगळे गुन्हे दाखल झाले, परकीय चलनचं झाले, विदेशी मद्याचे झाले, त्याचे जे हायफाय शोकचे झाले. त्याच टाईपनी आत्ता सध्या सुरेंद्र टेंगडे यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आत्ताचे जे आयुक्त आहेत हे आशीर्वाद देत आहेत. त्याच्यामागे त्याचे आका कोण आहेत त्याची माहिती आम्हाला माहिती आहे. कारण जोपर्यंत असे जे पॉलिटिकल नेते मंडळी अशा अधिकाऱ्यांच्या मागे उभे राहत नाही तोपर्यंत हे अधिकारी असे धाडस करत नाही. याचं दुसरं एक उदाहरण द्यायचं झालं तर कल्याण ईस्टमध्ये शक्तिधाम परिसरामध्ये असाच एक प्रकार घडला होता. माजी नगरसेवक नितीन निकम यांनी पाठपुरावा करून हे सगळं ओपन केलं होतं. 50,000 स्क्वेअर फूट बांधकामाची किंमत किती असते, तर ते तेवढं बांधकाम जे आहे ते चुकीच्या पद्धतीने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने मंजूर केलं होतं. आणि हे जे ते नितीन निकम यांनी जेव्हा करस्पॉन्डन्स केला त्यावेळेस हे सिद्ध झालं होतं आणि मग ते 50,000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम महानगरपालिकेने कमी केलं. पण त्याच्यात कोणावर गुन्हे दाखल झाले नाही आहे. ते संबंधित नगररचनाकार होते, ते मोकळे झाले. याचं कारण असं आहे की नगररचना विभागामध्ये असे काही लोक जे आहेत की ते अधिकारी आणि तिथले जे डेप्युटी आहेत किंवा नगरसेवक आहेत जे बांधकाम क्षेत्राशी संबंधित आहेत, मंत्री आहेत, त्यांच्याशी संधान बांधून असतात आणि त्याच्यामध्ये लाखो रुपयांची उलाढाल होते, करोडो रुपयांची पार्टनरशिप होते. त्याचे काही पेपर्स माझ्याकडे आलेले आहेत, ते मी वेळेवर एक्सपोज करेल. आता हा जो विषय मी तुम्हाला सांगतोय तो कल्याण पूर्वेचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय की चिंचपाडा भागामध्ये एक सोसायट्या ज्या आहेत त्यांनी हे आयुक्तांना लेखी तक्रार केलेली आहे की तुम्ही इथे जे गार्डनच्या जागेवर आमच्या जो NA plot होता ओपन स्पेसचा, त्याच्यावर परवानगी दिलेली आहे, तर ते करू नये म्हणून असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणजे किती घोटाळा असू शकतो हे तुम्ही बघा. याचा पुढचा पाठपुरावा मी ह्या लोकांना प्रत्यक्ष भेटून करेन. मला सुरुवातीला का एक आमचे क्राईम ब्रांचचे रिटायर्ड ऑफिसर आहेत प्रदीप मिसर, यांनी हे पत्र मला व्हॉट्सअपवर पाठवलं, त्याची प्रत मी काढली आणि हे फार गंभीर आहे की इतके मोठे मोठे भूखंड हे लोक सहज गायब करतात. कल्याण पूर्वमध्ये तर फार वाईट परिस्थिती आहे. खूप रिझर्व प्लॉट, समावेशक रिझर्वेशनच्या अंतर्गत असलेल्या जागा हे सगळ्या याच्या बट्ट्याबोळ झालेला आहे. कल्याण पश्चिमेला पण स्टेशनच्या जवळ जी मोठी बिल्डिंग उभी आहे भगवती स्वामीनारायण त्या सगळ्या संयुक्त ग्रुपची, त्याच्यामध्ये पण परिवहनच्या रिझर्व जागेवर तिथे त्याला मंजुरी दिली होती समावेशक आरक्षणाच्या बाबतीत. तिथून आता स्मार्ट सिटीचा एक वाय टाईप उड्डाणपूल आमचे जे रिटायर झालेला होता तो जुन्या त्यांनी ते केलेले ते सगळं, आणि ते इतक्या उंचावर केलेले, तिथे महानगरपालिकेला एक इमारत बांधून देण्याचे अटीवर त्याला हे नवीन परवानगी दिलेली आहे तिथे त्या विकासकाला. पण आता ते सगळं त्याचा बट्ट्याबोळ झालेला आहे. ते त्याची माहिती आमचे मित्र होते इरफान भाई, जे परिवहन सदस्य होते, त्यांनी याचा पाठपुरावा केला होता की ती इमारत बांधावी, बाजूला एक इमारत बांधून द्यावी परिवहनच्या जागेमध्ये. पण मग तिथे स्मार्ट सिटीचा हा उड्डाणपूल आला, तिथे पण जागा कमी केली. दीपक हॉटेलच्या इथे पण तसंच केलं. त्याची मूळ अलाइनमेंट होती त्या स्मार्ट सिटीच्या बीमची, त्याच्या पिलरची, त्याच्यामध्ये हेराफेरी केली आणि दीपक हॉटेलला फायदा कसा होईल, दीक्षा हॉटेलला त्याच्या मालकाला फायदा कसा होईल, हे असे आमच्या अधिकाऱ्यांनी बघितलं. तर याच्या पुढचे जे विषय आहेत मी तुम्हाला सविस्तरपणे घेऊन येईल. हे जे माझ्या हातात हे पत्र आहे कल्याण पूर्वचं, कारण महानगरपालिकेचे रिझर्व प्लॉट आता मोजकेच राहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण आता बिल्डर लोकांनी त्याच्यात लक्ष घातलेलं आहे. कल्याण पूर्वला क्लस्टरचं प्रपोजल झालेलं आहे, पण आता तिथे काही जे असे गावगुंड आहेत ते लोकल परप्रांतीय जे विकासक आहेत त्यांना हाताशी धरून मराठी माणसाला त्रास देत आहेत आणि तिथले जे लोकल पक्ष आहेत जे मराठीचं राजकारण करतात ते सगळे गप्प बसलेले आहेत, कारण प्रत्येकाला स्वतःची सेफ्टी बघायची आहे. असो, हा विषय मी संपूर्ण ह्या लोकांशी चर्चा करून यांच्याशी बोलून तुमच्यापर्यंत परत पोचवेल, अजून सविस्तर पोचवेल. प्रयत्न करेल की आयुक्त काय बोलतात याच्यावर, किंवा जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांना प्रभारी चार्ज दिले सुरेंद्र टेंगळे, ते काय बोलत आहेत त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. सोशल मीडिया हे स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म आहे. मेनस्ट्रीम मीडियामध्ये हे विषय येत नाही आहे, मेनस्ट्रीम मीडियामध्ये हे विषय दाबलेले जातात, कारण चीफ सेक्रेटरीकडे कल्याण डोंबिवलीच्या ह्या सगळ्या कारभाराची तक्रार केलेली आहे मी मागच्या ह्याच्यामध्ये. कल्याण पूर्वचं जे बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये जो ज्या पद्धतीने घोटाळा करून ते जे चुकीच्या पद्धतीने ते उभारलं गेले त्याबाबत तक्रार केली होती. त्याचं उत्तर काही दिलेलं नाही. त्याच्यामुळे एक थोडंसं आम्ही समजून चुकलो आहे की इथले जे अधिकारी किंवा यांची लोकांची मेंटॅलिटी कशी आहे. असो, आपण पुढच्या विषय ह्या सगळ्या सोसायटीच्या लोकांना म्हणजे माजी नगरसेवक जे आहेत या मॅडम हेमलता कैलास पावसे त्यांना तिथल्या सोसायटीच्या सगळ्या लोकांना घेऊन मी तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.